राष्ट्रवादीलायोग्य प्रस्ताव आल्यास युतीचा विचार, अन्यथा भाजपशी मैत्रीपुर्ण लढतीस तयार, माजी मंत्री अनिल पाटील यांची प्रतिक्रिया. 280 इच्छुकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली असून प्रत्येक प्रभागातून सक्षम उमेदवार देण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केली असली तरी महायुतीच्या माध्यमातून जर निवडणूक लढविण्याचा प्रस्ताव आला आणि सन्मानपूर्वक जागा भाजपने दिल्या तर नक्कीच युती करून निवडणुका लढविण्यास पक्ष अनुकूल आहे. मात्र खूप वर्षानंतर निवडणुका होत असल्याने प्रत्येक पक्षात इच्छुकांची संभाव्य संख्याच इतकी मोठी असल्याने जागा पुरेशी देणे अवघड होते. अशा वेळी मैत्रीपूर्ण लढत देण्याची तयारी असल्याचे आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे पक्षाचे निवडणूक प्रभारी माजी मंत्री अनिल पाटील यांनी धुळ्यात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडणूक सुकाणू समितीचे अध्यक्ष माजी आमदार फारुख शहा, अनिल मुंदडा, सुनील नेरकर, कैलास चौधरी, जोसेफ मलबारी, प्रमोद साळुंके आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी मुलाखती घेण्यात आल्या. तर यावेळी माजी नगरसेवक तथा अनिल गोटेंचे कट्टर समर्थक मानले जाणारे दिलीप साळुंके, माजी नगरसेवक कांतीलाल दाडवाले, माजी नगरसेवक अनिल दामोदर, राहुल तारगे, मुकेश खरात आदींनी या ठिकाणी हजेरी लावत मुलाखती दिल्या. तर रविवारी 28 डिसेंबरला राष्ट्रवादीचे उमेदवार यादी जाहीर करण्यात येईल असं देखील या ठिकाणी माजी मंत्री अनिल पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आमच्या धुळे महापालिकेच्या संदर्भात आज मुलाखती आम्ही आज या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. त्या मुलाखतीच्या माध्यमातून आज कालपर्यंत आमच्याकडे 240 अर्ज होते दुपारपर्यंत. आता जवळपास 280 उमेदवारी अर्ज आमच्याकडनं घेऊन पण गेलेले आणि भरलेले पण आहेत. आज मुलाखती घेतल्यानंतर उद्या दिवसभरापर्यंत जितकी मुलाखती होतील, काही काळ मी थांबेल, काही काळ आमची एक समिती, ती समितीच्या माध्यमातून त्या मुलाखती चालतील आणि परवापर्यंत उमेदवारांचं चयन करून 29 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही आमची फिगर क्लिअर करू.
सर, युतीचं काय म्हणणं आहे?
ती आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती चर्चा झाली नाही किंवा अजूनपर्यंत त्या प्रस्तावाला त्यांनी पाहिजे तसा अजून प्रतिसाद दिलेला नाही. त्याच्यामुळे युती करणं हे प्रथम कर्तव्य होतं, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. पण अजून चर्चा काही झाली नाही त्याच्यावर.
भाजपचा आणि शिवसेनेच्या मॅरेथॉन बैठका सुरू आहे. त्या बैठकांना राष्ट्रवादीला कुठेतरी डावलण्यात आल्याचा प्रकार समोर येतोय, काय सांगाल?
नाही, असं काही म्हणता येणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अनेक वर्षात, बऱ्याच वर्षानंतर होत आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये उमेदवारी मागण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे डावलणे वगैरे असा काही प्रकार नाही. वरती आमची महायुती आहे, महायुतीचा पहिला प्रयत्न असणार आहे, पण कार्यकर्त्यांचा लोंढा जेवढा मोठा आहे प्रत्येक पक्षाकडे, त्यामुळेच कदाचित थोडंसं मागे पुढे होऊ शकतं.
तरी मैत्रीपूर्ण जर का लढवायची वेळ आली तर तसं करावं लागतं.
पण आपल्या नेत्यांकडनं
स्थानिक परिस्थिती, उमेदवारांची मागणी हे जर का बघितलं तर युतीमध्ये लढवणं आमचं प्रथम कर्तव्य आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती फार काही चर्चा झालेली नाही.
पण आपल्या नेत्यांकडनं सोबळाचा या आधीच नारा देण्यात आलेला आहे.
कोणत्या नेत्यांकडनं?
आपल्या नेत्यांकडनं, आपल्या पक्षाच्या नेत्यांकडनं.
जिल्ह्याचा प्रभारी आहे. मी जो नारा दिला ना तो अंतिम नारा असेल. समजा जर का युतीचा आमचा प्रयत्न आहे, मला प्रदेशावरून समजा जर का निरीक्षक म्हणून इथं पाठवलं असेल, जबाबदारी जर का दिली असेल तर युतीची चर्चा माझ्याच माध्यमातून झाली पाहिजे. मी तो करण्याचा प्रयत्न करतोय. त्यात सायजेबल जागा जर का आम्हाला मिळाल्या तर प्रथम प्राधान्य आमचं युतीला असणार आहे.
दादा.